तर बघा, प्रत्येक मनुष्याचं बालपण असते, आहे का नाही? मग तारुण्य येते, मग तारुण्य गेलं का मग येते म्हातारपण, आहे का नाही? पहिले जन्म होत असते, जाती जरा व्याधी मरण, आहे का नाही? तर मनुष्याचा जन्म होते, मग जरा म्हणजे म्हातारपण, जाती म्हणजे जन्म, जरा म्हणजे म्हातारपण आणि मग व्याधी. तर म्हातारपणामध्ये व्याधी होते. म्हातारपण आलं का व्याधी आली. व्याधी काय असते मग माणसं म्हातारपणामध्ये? डोळे कमजोर होते, कानं कमजोर होते, आहे का नाही? हृदय कमजोर होते, हाडं कमजोर होतात, रक्त कमजोर होते, हातपाय ढिले होतात. म्हणजे विविध प्रकारचे आजार आपल्या शरीरामध्ये जेव्हा म्हातारपण येते तेव्हा होत असतात, होतात ना? पहा, ते जीवनात सत्य आहे ते. हे होतात म्हणजे होतात. कोणाचे लवकर होते, कोणाचे लेट होते, काही ना काही अवयव कमजोर होतात. तर काही जणाचे होत नाही, तर त्याला सुखानं असं जाणं होते. तर असं का होते? याचं एकमेव कारण असं आहे, कर्म. तर कर्माचा जो विपाक आहे, तर कर्मानंच का नाही आपल्याला बिमाऱ्या होतात, कर्मानंच आपलं शरीर कमजोर होते आणि कर्मानंच ते शरीर निघून जाते. तर त्यामध्ये काही कर्म चांगले असतात, काही वाईट असतात. आता काही जण म्हणतात ना आपण, माय बाई म्हातारपणमध्ये काय मरण आलं म्हणते, काही वाक्य नाही, येले नाही, काही नाही, सुखानं गेले म्हणते बापा. होते ना असं? ते काहून होते असं? कुशल कर्म असतात. तर काही जण अशा बिचारे त्यांचं येले होतात, बिचाऱ्याचे वाके होतात म्हातारपणामध्ये. पोरगा विचारत नाही, पोरगी विचारत नाही, सून विचारत नाही, नातवा विचारत नाही, येले होतात. असं का होते? हे एक आहे दुःख. आता इथंही कर्म काम करते. म्हणून जर जीवनामध्ये सुख पाहिजे, शांती पाहिजे, समाधान पाहिजे, तर लहानपणापासूनच धम्माची शिकवण आपल्या मुलांना द्यावं लागते.
नातवांना द्यावं लागते. आणि जेव्हा आपण हे शिकवण देत राहतो तेव्हाच हे लेकरं चांगले बनतात, मग आपली सेवा करतात, आपली काळजी घेतात, मग आपल्याला भाकर देतात. तर ह्या बाबी आपण पेरल्या पाहिजे. आपण पेरणी कायची करतो? आपण कशाची पेरणी करतो त्या पेरणीवर अवलंबून आहे.
करतो मॅडम.
काही जण असे आहे का विहारामध्ये दिसतच नाही, कधीच दिसत नाही. एकच दिवशी येते अंगात 14 एप्रिलले, 14 एप्रिलले अंगात आले, मस्त नाचायचं एक दिवस आणि मग दिसायचंच नाही. असं आहे कुठं कुठं, कुठं कुठं नाही आहे, कुठं कुठं चांगलं आहे, पण असं बऱ्याच ठिकाणी आहे असं.
कुठं काय कुठं येतं?
मग एकच दिवस बाबासाहेब जयंती साजरी करायची काय? नाही. बाबासाहेबांना फक्त एकच दिवस आठवण करायचं का? नाही. रोज बाबासाहेबाला आठवण केलं पाहिजे, रोज विहारात आलं पाहिजे आणि रोज बाबासाहेबाचं ध्येय उद्देश पूर्ण कसं होईल यासाठी सतत प्रयत्न केला पाहिजे. तर बाबासाहेबाचा उद्देश काय होते? बाबासाहेबाचे उद्देश होते का आपल्या शाळा असल्या पाहिजे, जे फार आज आवश्यकता होती. बाबासाहेबाचा उद्देश होता आपलेवाले दवाखाने असले पाहिजे, ज्याची आज गरज आहे. बाबासाहेब म्हणायचे आपल्या बँका असल्या पाहिजे, आपल्या बाहेरून लोन घ्यायचं कामच नसतं पडलं, आपल्याच बँकेतून लोन भेटलं असतं आपल्याला. आपल्या शाळाही नाही, दवाखाने नाही, बँकही नाही. जर हे आपले असतं, गाव, नगर, तालुका, जिल्हा अशा पातळीवर जर पुऱ्या देशभरामध्ये जर आज हे या बाबी असत्या, आपल्या शाळा असत्या, आपले दवाखाने असते, आपल्या बँक जर या पुऱ्या देशभरामध्ये जर आज असत्या ना, आपली लय मोठी ताकद या देशामध्ये निर्माण झाली असती. संपूर्ण समाज आपण बदलून टाकला असता शिक्षणानं, दवाखान्यानं, बँकेच्या माध्यमातून. सगळ्या SC, ST आणि OBC लोकांना आपण नोकऱ्या देऊ शकलो असतो. एवढी ताकद असती आपलीवाली. प्रबुद्ध भारत निर्माण झाला असता, संपूर्ण देश आपण काबीज केला असता, संपूर्ण देशामध्ये आपली सत्ता असती. जर हे तीन उद्देश आतापर्यंत आपण पूर्ण केले असते तर बाबासाहेबांचे, आपल्या शाळा, महाविद्यालय, गाव, तालुका, नगर, जिल्हा राज्य, पुऱ्या देशभरामध्ये पसरायला पाहिजे होत्या आपल्या शाळा, महाविद्यालय. आतापर्यंत आपले दवाखाने गाव, नगर, तालुका, जिल्हा, राज्य, नॅशनल पातळीपर्यंत पुऱ्या देशभरामध्ये आपले दवाखाने असायला पाहिजे होते. आतापर्यंत आपले बँका गाव, तालुका, नगर, जिल्हा, राज्य, नॅशनल पातळीपर्यंत पुऱ्या भारतभरामध्ये आतापर्यंत आपले बँक्स असायला पाहिजे होत्या. हे जर बाबी आतापर्यंत असत्या आपल्या पुऱ्या भारतभरामध्ये, तर आज आपण खूप ताकदवर राहिलो असतो, आपलं संविधानाचं रक्षण आपण करू शकलो असतो. एवढी हे उद्देशामध्ये ताकद आहे. हे बाबासाहेबांना पहिलेच तयार करून ठेवलं, फक्त आपल्याला याच्यावर काम करायची गरज आहे. पण जागृतपणे, अंधभक्त होऊन नाही, जागृत होऊन या तीन उद्देशावर बाबासाहेबाच्या आजच्या तारखेमध्ये काम व्हायला पाहिजे होतं. अजून नाही झालं, पण आज त्याला सुरुवात करून त्याला लवकरात लवकर मोठं करण्याची गरज आहे या जयंतीनिमित्तानं. आणि प्रत्येक जयंतीला हे तीन उद्देशावर काम झालं पाहिजे, प्रत्येक मंडळानं हे काम केलं पाहिजे. या तीन उद्देशापैकी एक उद्देश तरी सुरुवात केली पाहिजे. मग तो दवाखाना असेल किंवा शाळा असेल किंवा बँक्स असेल, याच्यावर जर आपण काम करत राहिलो तर आपली सगळी गरिबी दूर होऊन जाईल, सगळी बेकारी दूर होऊन जाईल, या देशाला आपण प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाऊ. इतकी ताकद या बाबासाहेबांच्या तीन उद्देशामध्ये आहे, जे शाळा आहे, महाविद्यालय, दवाखाना आणि बँक्स, याच्यावर आज काम करण्याची गरज आहे. म्हणून हे जर झालं आणि धम्माच्या मार्गी जर आपण राहिलो तर आपल्या संपूर्ण समाजामध्ये सुखाचा वर्षाव होईल, शांती राहील, समाधानी राहील आणि आपलं संविधान सुरक्षित राहील. ह्या बाबी आपण निर्माण करू शकतो. कमजोर लोक संविधानाचं रक्षण नाही करू शकत. कमजोर झालेले लेकरं, दारुडे, गंजट्टी, हे लेकरं का मायाबापाची काळजी घेऊ शकते काय? नाही घेऊ शकत. दारुडे लेकरं काळजी घेऊ शकते मायाबापाची? नाही घेऊ शकत. धम्माच्या मार्गीच नाही, दारू पितात, काय ते मायाबापाची काळजी घेतील? दारू पिऊ राहिले, काय ते संविधानाचं रक्षण करतील? चिल्लावल्यानं काही फायदा नाही आहे. नाही तर काही जण रॅलीमध्ये चिल्लावतात ना, संविधानाला हात लावसान तर कापून टाकू, असे बोलतात. ह्या बोलण्याला काय अर्थ? संविधान रक्षणाचे प्रॅक्टिकल उदाहरण बाबासाहेबांना तयार केलेलं आहे. जे तीन उद्देश आहे त्याच्यावर काम करणं आणि त्या तीन उद्देशाला लवकरात लवकर मोठं करून त्याला प्रस्थापित करणं संपूर्ण देशामध्ये, शाळा, महाविद्यालय, दवाखाने आणि बँक्स हे लवकरात लवकर पुऱ्या देशभरामध्ये याच्यावर काम करून पसरवणं, तेव्हाच आपलं यामध्ये संविधानाची सुरक्षा आहे. तर हे कामावर आपण पूर्ण केलं पाहिजे.
आणि जेव्हा आपले मुलं धम्माच्या मार्गी असतात, तेव्हाच ते आपल्या आईवडिलांची काळजी घेतात, म्हातारपणामध्ये काळजी घेतात. म्हणून आपण लहानपणापासूनच आपल्या मुलांना धम्माचे संस्कार दिले पाहिजे, धम्म त्यांना शिकवला पाहिजे आणि त्यांना बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना 14 एप्रिलच्या दिवशी त्यांना बाबासाहेबांचे तीन उद्देश महत्त्वाचे, शाळा, महाविद्यालय, दवाखाना आणि बँक्स याच्यावर काम करायला सांगितलं पाहिजे का हे उद्देश पूर्ण कसे होतील. या बाबी जर आपण आतापासून सुरुवात केल्या तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये आपले दवाखाने राहतील, बँक राहील, शाळा राहतील आणि आपला समाज हा प्रगत राहील. तर आपण याच्यावर काम करावं अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.